महादेव सगळ्याचं भलं कर, परंतु सुरुवात माझ्यापासून कर. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा आणि आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. जेव्हापासून नंबर दिला ना what दुबईला आल्यापासून फक्त मला व्हॉट्सअपला मेसेज काय माहिती आहे का, दा दुबईला मला दुबईचं ऑफर लेटर मिळालं आहे, मला एवढी पगार सांगितली, मला एवढी पगार सांगितली, मला सौदीचं ऑफर लेटर मिळालं आहे. आणि मी विचारतो ना कुठनं मिळालं आहे, हां तो कुठनं मिळाला माहिती आहे का ऑफर लेटर? पश्चिम बंगालमध्ये आहे ना कलकत्ता, काहींना कलकत्त्यावरनं ऑफर लेटर आलेत आणि काहींना ना हरियाणा हरियाणावरनं ऑफर लेटर मिळालेत आणि कोणाकोणाला तर दुबईवरनं ऑफर लेटर मिळालेत कामाचे. आणि ऑफर लेटर कसे मिळालेत माहिती आहे का? ना इंटरव्ह्यू घेतलेला आहे, ना तुम्ही क्लायंट बघितला आहे, ना ऑफिस बघितलं, ना काहीच नाही, काहीच बघितलं नाही आहे. फक्त झोपेतनं उठला, एक फोन आला आणि तुमचं सिलेक्शन झालं, तुम्हाला ऑफर लेटर मिळालं. आणि ऑफर लेटरवरती ॲड्रेस वगैरे ब बघतोय तर कुठला आहे, हरियाणा हरियाणाचा ॲड्रेस आहे, पश्चिम बंगाल कलकत्त्याचा ॲड्रेस आहे, कोणाचा दिल्लीचा ॲड्रेस आहे. म्हणजे दिल्ली दिल्लीवरनं तुम्हाला काम मिळतंय. अहो मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, हजार वेळा सांगितलं की काम तुम्हाला मुंबईवरूनच मिळतं, तरी पण तुम्ही चुकी हेच करता. तुम्हाला कोणाला दिल्लीवरनं, कोणाला क बंगाल कलकत्त्यावरनं, कोणाला हरियाणावरनं ऑफर लेटर मिळतंय. मग आता काय आहे, मग ऑफर लेटर मिळालं, मग तुम्ही म्हणसाल मग काय ऑफर लेटर मिळालं, मग तुम्ही सांगता ना की ऑफर लेटर कंपनीचं मिळालं तर मग काम मिळतं. असं होत नाही हा, असं काही अजिबात होत नाही. मी तुम्हाला बघून तुम्हाला असं वाटतं ना की हा आम्हाला पण दुबईला जायचं आहे. बरं चला, मी तर अनपढ आहे, मी तर शिक्षण नाही आहे मला, परंतु चांगले चांगले शिकलेले, चांगले चांगले डिग्री होऊन बसलेले ते लोक कसे काय याच्यामध्ये फसतात मला ते कळत नाही आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मला मी सा तुम्हाला सांगितलेलं आहे कुठं ऑफिस आहे, काय असतं, कसं काम मिळतं, सगळं सांगितलं. जर तुम्हाला असं काही ऑफर लेटर मिळत असेल, असं काही तर जर तुम्हाला काही फोन वगैरे येत असेल ना, तर तुम्ही काय करा माहिती आहे त्याला, हा हा म्हणा त्यांना. बरेचसे भाऊ मला म्हणतात की आम्ही ऑनलाईन इंटरव्ह्यू दिलं, आम्ही ऑनलाईन इंटरव्ह्यू दिला, आमचा इंटरव्ह्यू घेतला, आम्ही इंटरव्ह्यूमध्ये पास झालो, मध्ये पास होऊन लगेच आम्हाला ऑफर लेटर मिळालं. एवढं सोपं आहे का? आता मी इथं बसलो ना दुबईला, मी पण ना तुमचं जर तिथं कोणी इंजिनियर असेल ना, सिव्हिल इंजिनियर, मी इथे बसून लॅपटॉपवरती व्हॉट्सअपवरती फोन करून मी पण इंटरव्ह्यू घेऊ शकतो तुमचं. मग तुम्हाला मी म्हणणार हा तुमचं सिलेक्शन झालं, तुम्हाला मला जी काही माहिती आहे ना इकडे जे कामाची, मी तुम्हाला कामाविषयी विचारणार, जे काही तुमचा ट्रे ट्रेड असेल त्याच्यावरती मी विचारणार आणि तुमचा इंटरव्ह्यू घेणार आणि तुम्हाला मी बोलणार ओके तुम्ही पास झालात, आम्ही तुम्हाला ऑफर लेटर पाठवतोय, हे ऑफर लेटर तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपवरती ऑफर लेटर पाठवू किंवा जीमेल I डीवरती ऑफर लेटर पाठवू. आणि लगेच आम्ही तुम्हाला काय म्हणू, एक काम करा, आता विजा प्रोसेस करायची, आम्हाला पंधरा हजार रुपये तुम्ही याच्यावरती पाठवा, यू पे करा, याच्या यू पे करा किंवा बँकेत पाठवा, प पंधरा हजार रुपये पाठवा. आणि पंधरा हजार दिल्यानंतर मग सांगणार की तुमचं आता विजा मेडिकल करायचं आहे, त्यासाठी दहा हजार पाठवा. मग तुम्ही पाठवणार, मग म्हणणार तर तुम्हाला तिकीट करा, तुमचं तिकीट बनवायचं आहे, आता तीस हजार रुपये पाठवा. असे करून करून तुमच्याकडे पन्नास साठ हजार रुपये घेणार आणि नंतर ना तुमचं ऑफर लेटर ना तिकीट ऑफर लेटर तुम्हाला देणार ते फेक. आजकाल काही पण करता येतं. आता मी इथं उभा आहे ना, एक फोटो काढला ना मी पाठी, मी तुम्हाला अमेरिका दाखवू शकतो पाठीमागं. एवढं तर तुम्हाला समजायलाच पाहिजे. मग तुम्हाला काम कसं मिळतं सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, ऑफर लेटर खरा कसं आणि खोटा कसं आहे, तुम्हाला काय करायचं, मुंबईला जर गेलात ना तुम्ही ऑफिसमध्ये, जे काही तुम्हाला सांगितलं पेपरवरती ॲड वगैरे जाऊन ॲड वगैरे वाचा, तुमचं ट्रेड वाचा, काय त्याच्यामध्ये तुमचं बसतंय का, तुमचं शिक क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन बसतंय का, क्वालिफिकेशन बघा आणि जा मुंबईला, क्लायंट येईल, क्लायंटसोबत इंटरव्ह्यू येईल, फेस टू फेस इंटरव्ह्यू घ्या. ऑफिस जुने जुने ऑफिस असतात तिकडे ब इंटरव्ह्यू देसाल तुम्ही, पासपोर्ट वगैरे जमा करतात ते लोक, लिगली प्रोसेस तुमचा होतो आणि मग तुम्हाला ऑफर लेटर कंपनी देते. मग ऑफर लेटर जर तुम्हाला दिलं म्हणजे तुमचं नोकरी तुमची समजा की पक्की झाली.
मग कंपनीज ते तुम्हाला तिकीट वगैरे सगळं तुम्हाला ते पाठवतात. तर तुम्हाला ते लोक पैसे पण घेतात ऑफिसवाले, पण स्टार्टिंगला काय घेणार कन्सल्टन्सी ऑफिसवाले दहा हजार पंधरा हजार रुपये घेणार. जर तुमचं तुम्हाला काम नाही मिळालं ते पैसे तुम्हाला ते लोक परत पण देणार. घाबरायचं काय नाही. जर तुम्ही ऑफिस बघता तुमच्या डोळ्यानं, तुमच्या तुम्ही बघता समोरासमोर की हा हे ऑफिस आहे, हा क्लायंट आहे, हे कंपनीचं नाव आहे, एवढे मोठे शंभर दोनशे माणसं ते ऑफिसमध्ये काम करतात, तर तुम्ही पैसे द्यायला म्हणजे तुम्हाला काही वाटणार नाही आहे. आणि जर तुम्हाला कोणी पण फोन करणार आणि सम फोन करणार आणि म्हणणार तुम्हाला ऑफर लेटर पाठवलं, तुम्ही पंधरा हजार पाठवा. जर तुम्ही कोणाला बघितलं नाही, तुम्ही ऑफिस बघितलं नाही, तुम्हाला कंपनीविषयी माहिती नाही, तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. जर इथे लेबरला पगार जर दोन इधर लेबरला पंधराशे धरम पगार असली, तुमच्या ऑफर लेटरवरती अडीच तीन हजार धरम लिहणार, कसं शक्य आहे ते? ज्यांना ज्यांना असे फोन आलेत ना, दिल्लीवरनं ऑफर लेटर आलं आहे, कोणाला हरियाणावरनं आलं आहे, कोणाला कलकत्त्यावरनं आलं आहे, जर आले आणि जर तुमचे पैसे गेले मग तुमचे पैसे फसणार, म्हणजे तुमच्यासोबत चांगलंच फ्रॉड होत आहे. तर व्हॉट्सअप नंबर जेव्हापासून शेअर केला ना तुम्हाला, जेव्हापासून माझा व्हॉट्सअप नंबर आहे ना, आपल्या भरपूर सबस्क्रायबरकडे आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तर प्रोसेस माहीत नसतो, परंतु मी मराठीमध्ये तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला की कसं दुबईला किंवा बाहेरच्या देशामध्ये येता येतं, कसं इकडे काम मिळतं, मी तुम्हाला सगळीच माहिती सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला काही असं ऑफर लेटर आलं आहे, ज्यांना कोणाला असं काही फोन आला, ज्यांना कोणाला मेलवरती ऑफर लेटर वगैरे दिले, तर ते कृपया करून खाली कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर तुम्हाला माझ्या छोटीशी माहिती या छोट्याशा देशामधनं मी तुम्हाला मराठीमधनं माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला माझी ही जर माहिती आवडली असेल, जर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर भावनो काय करायचं, तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे फ्रीमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.